मी जिंकलो आणि खूप मजा आली. Thank.
Sir, तुम्ही संकल्प गुराला बरोबर खेळलात शेवटचा मॅच आणि लय आक्रमक अशा प्रकारची दुसरी रॅली, दुसऱ्या गे सेट जी झाला ती लय भारी झाला सर.
हो हो मी पू मी माझं पूर्ण बेस्ट दिलं आणि त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालो मी.
आणि ते उडी मारून जे शॉट मारतात ते अप्रतिम आहे sir, ते कुणालाच येत नाही सर.
Thank you, thank you. हा.
आप्पा थांबा, लाईव्ह चालू आहे की तुमचं?
लय
आमचे फोटो कोण काढणार आता?
दिग्विजय सिंह राजपूत है. अ, सर, अंबाजोगाई के बारे में क्या ख्याल है सर?
अ, एकदम बढ़िया सिटी था और अ, जो ऑर्गेनाइजर्स वगैरह थे, इवन रेफरीज वगैरह हो गए, सबने बहुत अच्छा मैनेज किया. इवन जो नाश्ता था, खाना था, सब तो ध्यान वगैरह बहुत बढ़िया रखा. तो मुझे तो बहुत अ, अच्छा लगा टूर्नामेंट. जैसे सीनियर प्लेयर भी थे, वसीम भैया ने बहुत बड़े एज के, फिर अ, संकल्प भैया है, तो उनके साथ खेलने मिला, तो मुझे बहुत अ, बढ़िया लगा एक्सपीरियंस, बहुत अच्छा एक्सपीरियंस.
सर, अंबाजोगाईला यायला तुम्हाला आवडेल का डबल?
क्या? हाँ बिल्कुल, नेक्स्ट ईयर बिल्कुल आऊँगा.
सर, ये न्यूजीलैंड के ए, इंडोनेशिया के कोच है. सर, अ, आपको कैसा लगा अंबाजोगाई में आके?
English. Uh, how are you feeling?
Good, good, good. Uh, next year, uh, make tournament again.
आएंगे next year.
You will come next year.
Yes.
With how many players?
I.
आपल्याबरोबर आहेत अतिशय स्टार रेफरी, आमच्या सर्वांचे आवडते आणि वर्षभर आमच्या संपर्कात असतात ग्रुपवर.
धन्यवाद.
सर, आमच्या अंबाजोगाईबद्दल काय प्रतिक्रिया सर?
प्रतिक्रिया काही नाही, बस असंच चालू ठेवा. एकदम सर्वात सगळे लोक आनंदात राहतात. एवढं रिस्पेक्ट कुठेच मिळत नाही.
आम्ही आमच्या गळ्यातले ताईत आहेत सर तुम्ही, इतकं मानतो आम्ही तुम्हाला.
येस, धन्यवाद, धन्यवाद. मार Yes sir, thank you.
Happy journey sir. ज्यांनी यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे असे आमचे संतोष कदम सर आलेले आहेत.
एक मिनिट हा, मी करतो परत.
तर सर, तुम्ही चार दिवस झालं खूप मेहनत घेतली सर आणि त्या उंच अशा टावरवर बसलेले होतात.
हां हां.
तर सर, या स्पर्धेबद्दल आपल्याला काय वाटतं सर?
नाही नाही, आपल्या अंबाजोगाईमध्ये ही राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धा झालेली आहे आणि हे खरंच आपल्यासाठी फार आनंदाची बाब आहे. आता चार दिवस तिथं बसलो, परंतु मी तिथं बसून पूर्ण जवळून सगळ्या मॅचेसचा आनंद घेतला. त्याच्यामुळं त्या तिथं बसणं मला काही अवघड वाटलं नाही. माझा बसण्याचा उद्देशच तो होता की मला मॅच पण जवळून पाहता येतील आणि आपल्या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत आपल्या ह्या मॅचेस जातील आणि खूप छान झाल्या.
सर, तुमचं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, गडकिल्ले प्रेमी आहात, त्याचप्रमाणे सायकलिंग करतात आणि बॅडमिंटन सुद्धा खेळतात.
हो.
तर अ, कितीची बॅच आहे आणि तुम्ही कुठं बॅडमिंटन खेळता सर?
अ, आम्ही सर्व शिक्षक मिळून सकाळी साडेपाच वाजता यशवंतराव चव्हाणचं इंडोर गेम, इंडोर कोर्ट जे आहे त्या ठिकाणी मग आमचे Shrinivas More सर असतील, हे आमच्या त्या ग्रुपचे मेन आहेत आणि त्यांनी सगळ्यांचा मेळा करून जिल्हा परिषद, खास करून जिल्हा परिषदचे शिक्षक एकत्र करून आमची सकाळची बॅच जवळपास दोन हजार सतराच्या पूर्वीपासून चालू आहे. मी दोन हजार सतराला त्याच्यामध्ये सामील झालो आणि मोरे सरांच्यामुळं आम्ही सगळे एका माळेमध्ये गुंफल्यासारखे एकत्र आहोत आणि इथं आलं की आमचं आम्ही एकदम टेन्शन फ्री होतो, आमचा स्ट्रेस एकदम कमी होतो आणि सकाळी साडेपाच वाजता येतो, सात वाजेपर्यंत एकदम लहान होऊन आम्ही बॅडमिंटन खेळत असतो आणि ह्याचं सगळं श्रेय आमच्या मोरे सरांना जातं. सर्व शिक्षक त्या सकाळच्या बॅ बॅचला आहेत.
प्रवीण भैयाविषयी आपलं काय मत आहे?
नाही, प्रवीण भैया तर आपल्या माळेचे मुकुटमणी आहेत. सर्वांनी अ, सर्वांना एका माळेमध्ये गुंफून ठेवण्याचं काम प्रवीण भैयाने केलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक एकत्र ठेवणं ही फारच म्हणजे कसोटीची गोष्ट आहे, परंतु प्रवीण भैयांनी सर्वांना एकत्र ठेवून अ, कधी आनंदाने कधी आदरपूर्वक अशा पद्धतीनं त्यांनी हे सगळ्या गोष्टी अ, साधलेल्या आहेत आणि सर्वांची एक माळ अतिशय सुंदर अशी गुंफलेली आहे.
Thank you sir. चार दिवस साऊंड सिस्टीमची व्यवस्था ठेवलेली आहे यांनी. आपल्या साऊंड सिस्टीमचं नाव काय?
Vishal audio.
हां,
Vishal audio.
Mission Audio.
Vishal audio.
कुठले आहे?
Ambajogai, Parli.
Parli West Ambajogai. काय नाव तुमचं?
Shubham Parde.
आपलं?
यश हजारे.
खूपच छान तुम्ही प्रक्षेप म्हणजे साऊंड सिस्टीमची व्यवस्था ठेवली. आपलेही मनपूर्वक धन्यवाद. आपल्या समोर आहेत वसंतरावजी कांबळे सर. कांबळे सर, तुमच्याबरोबर तुमच्यासोबत यूट्यूब वर तुम्हाला काही लोक जॉईन आहेत. सर, हे जे अ, प्रवीण अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक आणि व्यायाम मंडळ आहे, त्याचे अध्यक्ष प्रवीण भैया देशमुख आहेत. यांनी जे मॅच आयोजित केलेले आहेत त्यांच्या ग्रुपनं, तर भैयाविषयी आपलं काय मत आहे?
या ठिकाणी ज्या बॅडमिंटनच्या मॅचेस झाल्या अंडर फिफ्टीन आणि ओपनच्या, अतिशय सुंदर असं आयोजन केलं होतं प्रवीण भैया देशमुख आणि यांनी आणि महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनची याला परवानगीने ह्या मॅचेस ठेवल्या होत्या. अतिशय उत्कृष्ट नियोजन होतं आणि या ठिकाणी आलेले प्लेयरसुद्धा महाराष्ट्रातून दूरदूरून आले होते. त्याबद्दल मी भैयांचं आणि बॅडमिंटन ग्रुपचं अभिनंदन करतो. तसेच या सामन्याचं जे काही इथं न उपस्थित राहता लोकांनी लाईव्ह यूट्यूबच्या माध्यमातून जे प्रेक्षकन पाहिलं त्याबद्दल माननीय आदर्श शिक्षक श्री Shrinivas More सरांचेही मी आभार मानतो. तसेच संतोष कदम सर यांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. Thank you.
Ambajogai क्रीडा सांस्कृतिक आणि व्यायाम मंडळाचे युवा प्लेयर आर्या आपल्या सोबत आहेत.
असं.
आर्या भैया, अंडर फिफ्टीन चे मॅच होणार होणार आहेत, झालेले आहेत.
हो सर, अंडर फिफ्टीन आहे. हा हा,
तर त्या त्यातून मुलांना कसं प्रोत्साहन मिळेल?
काय नाही, <laughs> एक नंबर मॅच झाली सर. आणि अशाच भविष्यात आपल्या
आणि एकवीस दहा आर्य हरलेला आहे, त्याच्यामुळं त्याला पण पुढं काय माहित त्याला.
ते ते तर आमचं ते मेन्स झालं ना, हे अंडर फिफ्टीन म्हणजे खूपच सुंदर स्पर्धा झाल्यात.
एवढी दाढी मिसाय तू अंडर फिफ्टीन कसं काय खेळलास?
अंडर फिफ्टीनच्या ते बोल विचारतात, मग खूपच सुंदर झाल्यात आणि अशा स्पर्धा पुढे.
हा विचार. आणि आर्या, तू जे खेळला सामना त्याबद्दल काय मत आहे?
बोल.
माझं मत, मी लय नंबर एक खेळलो सर. आणि <laughs> माझा जे शॉट होता ती कुणालाच उचलता आला नाही. ए कळतंय का तुला?
ए यार, शांत बस ना.
थोडं ते इंटरेस्ट ना. मग माझा शॉट कुणालाच उचलता आला नाही सर.
तेवढा आहे.
ती तर काय, ती आपली इज्जत राखली आपण, आपली काही इज्जत आहे का नाही?
ह्याचा शॉट एकवीस दहा.
नाही व्हायला.
हे कळसुबाई शिखर एकदम सर केलं होते सरांनी.
यस, सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे उंची, सोळाशे सेहेचाळीस मीटर उंची कळसुबाई शिखराची.
हा हो, हे आहेत आपले मोरेवाडी ग्रामपंचायतचे ग्राम विस्तार अधिकारी आणि तालुका अध्यक्ष. तर सरां सर सुद्धा एस आर पी कॉलेजला खेळतात. संजय आरसोडे सर आहेत, हे कर्मचाऱ्यांच्या ज्या क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या ते विजेते आहेत हे, आणि सरांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा सहभाग घेतलेला आहे. हे आमचे तिडके साहेब आहेत, ते दररोज सकाळी मॉर्निंगला येतात खेळायला साडेपाच वाजता. छान खेळायला ते आजकाल. आणि हे मीडिया प्रमुख आहेत आणि त्यांनी चार दिवस चांगलं काम केलं संतोष कदम सर बरोबर राहून आणि अतिशय सुंदर असं प्रसारण केलं.
मोरे सरांनीच काम केलेलं आहे सर्वात चांगलं. वर बसून कंटिन्यू बारा तास कोण जर बसून असतील तर संतोष कदम सर आणि मोरे सर. आपल्या दिलेली जबाबदारी शंभर टक्के पार पाडली कोणी असेल तर मोरे सर आणि संतोष कदम सर यांनी.
हे ओल्ड कंपनीचे प्रमुख आहेत.
ओल्ड मोठा
आणि सर, काय वाटतं या मॅचेस?
नाही, आता ही पाचवी वेळ होती आपल्या अंबाजोगाई बॅडमिंटन सांस्कृतिक मंडळातर्फे मॅचेस घेण्याची आणि खास करून यावेळेस अंडर फिफ्टीनच्या मॅचेस झाल्या, त्या खूप चांगल्या होत्या, कारण मोबाईलच्या जगात ह्या मॅचेस घेणं आणि त्याचबरोबर या मुलांना ह्याची आवड निर्माण करणे, एका प्रकारे आपण अंबाजोगाईला आपण एक फिट बनवायला लागलेलो आहे आणि खूप चांगलं काम आहे आजच्या युगात. आणि त्यासाठी आपल्या सगळ्याचं सहकार्य ए टू झेड लोकांचं आणि आपण त्या रूपानं सगळे एकत्र आलो ते सुद्धा एक खूप चांगली गोष्ट आहे. आणि आपण आपण दुःख सुख शेअर करतो, त्यातून आपल्यात अजून जिव्हाळा निर्माण होतो आणि फ्री वाटतं आणि एक आनंदी वातावरण आहे.
ते होते सुदीप झिरमिरे सर, माजी प्राचार्य.
धन्यवाद.
आणि हे आमचे आहेत चिचखंडीचे अतिशय आवडते असे विद्यार्थ्यांचे विद्यार्थीप्रिय शिक्षक सेलमोकर सर, प्रशांत
चिचखंडीचे असं म्हणा ना, चिचखंडीचे.
आजच्या या
सेलमोकर सर.
आजच्या या राज्यस्तरीय ज्या स्पर्धा पार पडलेल्या आहेत, प्रवीण भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन, शिस्तबद्ध पद्धतीने व सगळ्यांच्या सहकार्याने एक उत्तम प्रकारे सादरीकरण आपण इथे सादर केलेलं आहे. सर्व स्पर्धक असो किंवा त्यांचे पालक असू द्यात किंवा प्रेक्षक असू द्यात, सर्वांनी या स्पर्धेविषयी अतिशय चांगले आपले मत व्यक्त केलेले आहे. सर्वांचे धन्य धन्यवाद.
हे आहेत महेश काका लोमटे, हे सुद्धा मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आहेत. काका, कशा झाल्या स्पर्धा?
स्पर्धा खूप छान झाल्या. सर्वजण एकत्र काम करतात, त्याच्यामुळे स्पर्धा खूप छान होतात. अशीच युनिटी कायम राहो हीच अपेक्षा.
Thank you sir. हे आहेत यशवंत आरसुडे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चतुर्वाडीचे मुख्याध्यापक आणि आमचे मित्र. तर यशवंत आरसुडे सरांना सुद्धा खेळाची खूप आवड आहे. सर, तुम्ही चार दिवस झाले इथं पाहता तिथं आणि प्रवीण भैया देशमुख मंडळ मित्रमंडळाचे तुम्ही सदस्य पण आहेत. सर, एकूणच काय वाटतंय sir?
Grand salute to Pravin Deshmukh. अतिशय भैयाच्या सुंदर नियोजनामुळं खूप चांगल्या अशा स्पर्धा झाल्या आणि सगळेजण म्हणत होते की क्या बात, क्या बात, क्या बात. खूप सुंदर. धन्यवाद.
तैयार हो जाओ, मैक्सिमम लाइन तैयार. किसी को बोलने की जरूरत ही नहीं रखेंगे अपन. अंपायर्स भी तैयार करेंगे अभी, बाहर से बुलाने की भी जरूरत नहीं रखेंगे. लगे तो तुमको रेफरी भी बना दूंगा यार.
अतिशय मेहनत घेतली चार चार दिवस ह्या यांनी. त्यांचं काय नाव आहे? गव्हाणे मामा. गव्हाणे मामा is great showman आणि खरोखरच हाक मारल्या मारल्या गव्हाणे मामा हजर होते आणि यांना खरोखरच महाविद्यालयानं परमनंट करायला पाहिजे असं व्यक्तिमत्व आहे आणि पगार सुद्धा वाढविला पाहिजे यांचा.
यांनी गेट व्यवस्थित सांभाळलं यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचं आणि अतिशय उत्कृष्ट ड्युटी करतात तुम्ही. चहा ज्यांनी चार दिवस अतिशय चांगला बनवून दिला आणि अंबाजोगाई शहरामध्ये अशी अतिशय प्रसिद्ध आहेत शुभम आडनाव नागराळे.
नांगराळे.
खरोखरच शुभम नागराळे म्हणजे एक हिराज गौसाला आहे चहाच्या बाबतीत. लय घुटू घुटू चहा बनवतात आणि सुपारी पण घेतात. सर धन्यवाद भैया.
त्यांचं घ्या ना तुम्ही अरसोडे सर, तुम्ही घ्या.
खरं तर सर्वप्रथम सन्माननीय मोरे सर यांचं खूप खूप अभिनंदन, कारण ते मीडिया स्पेशलिस्ट म्हणून त्यांची आता नेमणूक करण्यात आलेली आहे. खरं तर गुणवंताचं कौतुक करावं, पण कौतुक करण्यास देखील कौतुक करावं या मताबद्दल मी आहे. म्हणून मोरे सरचं खूप खूप कौतुक, अभिनंदन, धन्यवाद.
तर अशा प्रकारे हे लाईव्ह प्रक्षेपण होतं आणि हे आपल्याला दिसते माननीय श्री अमरसिंह भैया पंडित. माझं हे शिक्षण सगळं गेवराईला झालेलं आहे. भैया त्यावेळेस कॉलेजला असायचे. आज ते बीड जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. हे रणजित चाचा लोकटे आणि हे प्रवीण भैया देशमुख, हे धनंजय मुंडे साहेब आणि हे अजितदादा पवार. तर अशा प्रकारे या ठिकाणी बॅडमिंटन स्पर्धा संपन्न झाल्यात. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद करून या ठिकाणी मी लाईव्ह प्रक्षेपण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो सर, लगेच लगेच. हो सर, लगेच लगेच. मग मला मागतो होय.
मला मागता येत नाही, मला काय बोलते ते घ्यावं लागतं. तुझं कुठं नाव पुढे करू मी.